नाही राव, पोट येत
हम्म?
फिरू नका फक्त.
एक ठिकाणी ठेवा कुठं तरी.
एक मिनिट सर.
बार्शी तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत एकवीस ऑगस्टला एकवीस आठ दोन हजार पंचवीसला एक इन्फॉर्मेशन भेटलं होते की गांजाचं सप्लाय इथून होणार आहे म्हणून. तर ते आमचं ठाणेदार ए पी I Dhere आणि त्यांचं टीम त्यांनी इन्फॉर्मेशन घेऊन त्याचा पंचनामा करून तिथं ट्रॅप लावायचं पूर्ण तयारी करून तिथं ट्रॅप लावले. तर ते बोरगाव ते अंगलगाव ते गावाचं रोडमध्ये त्यांना इन्फॉर्मेशन होतं एक ट्रक येणार आहे, तिथून ते गांजा सप्लाय होणार आहे असं इन्फॉर्मेशन होतं. त्यांनी पंचासोबत तिथं गेले. बोरगावचं ते फाटामध्ये ते तिथे ट्रॅप लावून थांबले होते. तसंच त्यांना इन्फॉर्मेशन अनुसार ते एक साईड रोड होता, तिथं साईड रोडला त्यांना संशयित आला, तिथं जाऊन त्यांनी चेक केले. चेक केल्यानंतर त्यांना दोन ट्रक आणि एक फोर व्हीलर स्विफ्ट गाडी तिथं त्यांना सापडले. तर त्यांनी चेक केले, ते ड्रायव्हर ड्रायव्हर होते आणि बाकी काही क्लीनर्स एक ट्रक टू दुसरा ट्रक काही शिफ्टिंग करत होते. तर ते चेक केल्यानंतर त्यांना ड्रायव्हरला पकडले तिथं आणि नंतर ते बाकी माल चेक केल्यानंतर त्यांना गांजा सापडला. त्यांना थोडा डाऊट होतं की शंभर दोनशे किलो असं असतील, बट त्यांना पूर्ण ट्रक भरून गांजा सापडला. तर त्याचा पुढचं कारवाई ते जप्ती करून सगळं कारवाई केलेली आहे आणि त्याचं पूर्ण ते पूर्ण वे वेट वगैरे चेक करून पंचनामा केल्यानंतर सहाशे ब्याण्णव किलो गांजा टोटल, दोन आयसर ट्रक आणि एक स्विफ्ट असं जप्त केलेलं आहे. टोटल एक लाख एक कोटी पन्नास लाख प्लस गाडी किमती मुद्देमाल मिळून एक कोटी साठ लाख असं पूर्ण मुद्देमाल जप्त केलेले आहे. आणि त्याचा पुढचा आम्ही तपास आता पूर्ण त्यांना सांगितलं होते, त्या अनुषंगाने चार टीम्स केलेले आहे. खास करून हे जे दोन्ही ड्रायव्हरचा आम्ही डिटेल्स घेतले होते. एक आरोपी अंकुश बांगर हे बोरगावचाच आहे, ते आम्हाला ताब्यामध्ये आहे, वैरेगावचं. आणि तिथं इंट्रोगेशनमध्ये अजूनही आरोपी कोण कोण आहे ते निष्पन्न झाले आहे. ते अनुषंगाने आमचं बार्शीचं टीम, बार्शी शहरचं पण डिटेक्शन टीम आणि एस डी पी ओ त्यांचं टीम केलेले आहे आणि बार्शी तालुकाचं team plus L C B असं चार टीम्स टोटल वेगवेगळे आरोपी शोधण्यासाठी झालेले. आताच सेकंड आरोपी जे दुसरा ड्रायव्हर होता, जे हे हे गाडीतून दुसरं गाडी भरत होते, ते ड्रायव्हर आताच ताब्यात घेतलेले आहे, अजूनही आणलं नाही आहे. तर ते तेही इंट्रोगेशन करून बाकी आरोपी निष्पन्न करायचं आहे. खास करून आम्हाला हे माल कुठून आला, मूळ कुठं आहे, बाहेर राज्याचं असतील असं आमचा डाऊट आहे. तर इथून इकडं कसं आलंय, कोणतं रूटनी आलंय, ते आम्ही पूर्ण टोल आणि ते सगळं चेक करतो. त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. सेकंड हे इथून इथं गाडी शिफ्टिंग करून दुसरं कुठं जात होते, त्याचा समोरचा आरोपी कोण आहे, बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस असं टेक्निकल टर्म आहे. हे आमचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. ह्याचं लोकल लेवलमध्ये कुठं सप्लाय करत होते, बार्शी शहरमध्ये असतील या इथं लोकल लोकल लेवलमध्ये अजून कोण इन्वॉल्ड आहे आणि मेन सूत्रधार त्याचं कोण आहे, त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. काही आरोपी निष्पन्न आहे, मी सी डी आर असतील, बँक अकाउंट डिटेल्स, कोणतं कोणतं ट्रान्झॅक्शन झालेले आहे, फक्त गाडी हायर केलेले का आणि हे कधीपासून इन्वॉल्ड आहे, त्याच्या अगोदर पण काही असं गांजा आलेले का एवढा मोठ्या प्रमाणात आणि इथं लोकल लेवलमध्ये कुठं सप्लाय होते, त्याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. एम डीचं होतं, जे एम डीचं ते खास करून बार्शी टू परांडा, परांडाचं काही आरोपी होते, सात आठ आरोपी परांडाचा होते आणि बार्शीमध्ये जे ट्रान्झिट इथून घेऊन जात होते, इथंच एक आम्ही ट्रॅप लावून ते केले होते. ते एम डी ड्रग वेगळा केस आहे, ते आरोपी आणि हे आरोपी वेगवेगळं आहे. त्याचा त्याचा आम्ही कडक सेक्शन, मेन जे आरोपी आहेत अजूनही फरार आहे. जे तीन मेन आरोपी होते, आता टोटल नऊ आरोपी भेटले ना, चौ चौदा होते,
चौदा होते टोटल आरोपी, त्याच्यामधले तेरा पकडले होते आणि एक फरार आहे.
हा एकच फरार आहे. तर तेरा आरोपीमध्ये आम्ही ऑलरेडी सूचना दिलेली आहे की नवीन बी एन एस एकशे अकरा, एकशे बारा, एकशे अकरामध्ये फिट केस असते, याच्यामध्ये बेल लवकर सरासर होत नाही आणि ते आम्हाला प्रूव्ह करायला लागते की याच्यामध्ये गँग आहे, गँग ऑपरेट करतायत. तर ते प्रूव्ह झालं तर आम्ही ह्याच्यावरती मोका पण लावायचा तजवीज ठेवलेले आहे.